संसदेच्या हिवाळी अधिवेशनाचा आज दुसरा दिवस असून आज लोकसभेत केंद्रीय उत्पादन शुल्क सुधारणा विधेयक 2025 वर चर्चा होणार आहे. केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी काल हे विधेयक सादर केलं होतं. 1944च्या उत्पादन शुल्क कायद्यात या विधेयकामुळे सुधारणा होणार आहे. हे विधेयक आजच संमत करून घेण्याचा सरकारचा प्रयत्न असेल. महत्त्वाच्या कामकाजासोबतच प्रश्नोत्तराच्या तासादरम्यान विविध मंत्रालयांना प्रश्न विचारण्यात येतील. कालच्या कामकाजात हेल्थ सुरक्षा से देश सुरक्षा हे उपकर विधेयकही सीतारामन यांनी मांडलं. वस्तू आणि सेवा कर सुधारणा प्रस्तावांमध्ये गुटखा, पानमसाला, सिगारेट अशा आरोग्याला हानिकारक गोष्टींवर 40% उपकर लावण्याचा प्रस्ताव होता. त्यानुसार या विधेयकात विशिष्ट वस्तूंवर जादा उपकर लावून कराचा हा निधी राष्ट्रीय सुरक्षेसाठी खर्च करण्याचा प्रस्ताव आहे. देशातल्या 12 बनावट विद्यापीठांवर कारवाई करून ती बंद करण्यात आली आहेत, अशी माहिती केंद्रीय शिक्षण राज्यमंत्री सुकांता मुजुमदार यांनी काल लोकसभेत एका प्रश्नाला लिखित उत्तराद्वारे दिली. 2014 पासून ही कारवाई केल्याचं त्यांनी सांगितलं. अजूनही देशात 24 बनावट विद्यापीठं असून केंद्र सरकारनं तसंच UGCनं सर्व राज्यांच्या सचिवांना या विद्यापीठांविरोधात कारवाई करण्यास सांगितलं आहे, असं ते म्हणाले. विद्यापीठांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे, तर अनेक विद्यापीठांविरोधात गुन्हेही दाखल करण्यात आले आहेत, असं त्यांनी सांगितलं. दरम्यान या अधिवेशनात लोकसभेत वंदे मातरमवर चर्चा होणार आहे. या सप्ताहाच्या शेवटी होणाऱ्या या विशेष चर्चेसाठी 10 तास वेळ राखून ठेवण्यात आला असून पंतप्रधान नरेंद्र मोदीही या चर्चेत सहभागी होणार आहेत. वंदे मातरमला यंदा 150 वर्ष पूर्ण झाली आहेत.